नमस्कार मित्रांनो, उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यात एका नव्या नवरीला तिच्या पतीनेच मारून टाकल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. रात्री झोपण्याच्या वेळी पतीने आपल्या नव्या नवरीचा गळा दाबून तिची हत्या केली. यासोबतच पतीने त्याच्या सख्या मोठ्या भावावर देखील जीवघेणा हल्ला केल्याचं वृत्त समोर आलं आहे. आश्चर्याची बाब म्हणजे या तरुणाचं लग्न नुकतंच झालं होतं. तर या घटनेची सूचना मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी महिलेचा मृतदेह ताब्यात घेऊन तो पोस्टमार्टमसाठी पाठवला. तसेच जखमी झालेल्या व्यक्तीला त्वरित उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. आरोपी तरुणाला आपल्या पत्नीचे त्याचा मोठा भाऊ अतीश याच्यासोबत संबंध म्हणजेच अफेअर सुरू असल्याचा संशय होता, असं तपासात समोर आलं आहे. तर याच संशयामुळे तरुणाने त्याच्या पत्नीची गळा दाबून हत्या केली आणि आपल्या भावावर जीवघेणा हल्ला केला. गेल्या बुधवारी घरात सुनेचं स्वागत करण्याचा विधी पार पडला. रात्री संपूर्ण कुटुंबाने आनंदात एकत्र जेवण केलं. त्यानंतर सतीश त्याच्या पत्नीसोबत म्हणजे सरोजसोबत खोलीत गेला. दरम्यान रात्री झोपेत असताना सतीशने पत्नी सरोजची गळा दाबून हत्या केली. तिची हत्या केल्यानंतर सतीशने पूर्ण रात्र सरोजचा मृतदेह त्याच्या खोलीतच ठेवला होता. सकाळी त्याने आपल्या मोठ्या भावावर देखील जीवघेणा हल्ला केला. तर या सगळ्या घटनेनंतर आरोपी सतीश फरार झाला. मात्र पोलिसांनी त्याला पकडून आपल्या ताब्यात घेतलं आहे. मीडिया रिपोर्टनुसार पोलिसांनी सतीशची चौकशी केल्यानंतर त्याला त्याच्या पत्नीचे आपल्या मोठ्या भावासोबत संबंध असल्याचा संशय होता असं सांगितलं. चौकशी दरम्यान तो म्हणाला की एक दिवस आधीच त्याने त्याच्या भावाला अंडरवियरमध्ये पाहिलं होतं. यानंतर सरोजचं तिच्या धीरासोबत अफेअर सुरू असल्याचा सतीशला संशय आला. तसेच सतीशच्या मोठ्या भावाची प्रकृती ठीक असल्याची माहिती सुद्धा मिळाली आहे. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.